नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा प्रसाद ओक दादाचं सुद्धा खूप खूप स्वागत. धर्मवीर 2 हा आगामी सिनेमा येतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही भेटलोय. बरेच निमित्त आहेत. आज गणेश उत्सवाचं स्पेशल इंटरव्ह्यू सुद्धा आहे आणि मगाशीच आम्ही बाप्पाची आरती केली मस्त आणि आता मी गप्पा मारतोय. पण सुरुवात अशी की गणपती बाप्पा म्हटल्यानंतर आपल्या मराठी माणसांसाठी आस्थेचा विषय आहे, अस्मितेचा विषय आहे. आणि आता मगाशी आरती करताना तू इतका तल्लीन झाला होतास त्या आरतीमध्ये, सो मी बघत होतो तुझ्या चेहऱ्याकडे की इतका तल्लीन होऊन त्याच्यामध्ये तू आरती करतोय. सो तुझ्यासाठी गणेश उत्सव किंवा गणपती बाप्पा का आणि किती स्पेशल आहे?
खूप स्पेशल आहे, खूपच स्पेशल आहे. का म्हणजे 64 कलांचं दैवत आहे ते आणि त्यातल्या एका कलेचा मी पाईक आहे, मी भक्त आहे, तर त्यामुळे त्याचा आशीर्वाद असणं, त्याचा वरद असणं हे फार गरजेचं आहे. आणि गणपती हे माझ्यासाठी कायम बळ देणारं किंवा ऊर्जा देणारं, ताकद देणारं असं माध्यम आहे. त्याच्याकडे मी जेव्हा जेव्हा बघतो बाप्पाच्या डोळ्यात तेव्हा शांतता वाटते भयंकर. असं वाटतं की 2 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं त्याच्या डोळ्यांकडे बघत राहावं. त्यातनं एक वेगळी काहीतरी अनुभूती मिळते, वेगळी काहीतरी शांतता मिळते. त्यामुळे गणपती मला प्रचंड आवडतो.
क्या बात. गणेश उत्सवाचा सीझन आहे आणि त्यात गणेश उत्सवानंतर अगदी सिनेमा येतोय 27 तारखेला, पण त्या दरम्यान आता तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या मंडपांमध्ये किंवा मंडळांमध्ये तुम्ही हजेरी लावणार आहात. आता दहीहंडीच्या निमित्ताने सुद्धा गेला. सो गणेश उत्सव, आत्ताचा जो गणेश उत्सव घडतोय, म्हणजे आता मध्यंतरी शुभांगी गोखले यांनी एक असं म्हटलं होतं की सार्वजनिक गणेश उत्सव ते कुठेतरी थांबले पाहिजेत किंवा तिकडे कुठेतरी निर्बंध यायला पाहिजेत. जी अतिशयोक्ती होते, जो अतिरेक होतो, तो कुठेतरी थांबला पाहिजे. तुझ्या मते तुला वाटतं का ही अतिशयोक्ती होते, अतिरेक होते? तुझ्या मते सार्वजनिक गणेश उत्सव काय आहे किंवा आदर्श सार्वजनिक गणेश उत्सव कसा असायला पाहिजे?
हे बघ, प्रत्येक गोष्टीची एक चांगली बाजू आहे, एक वाईट बाजू आहे. प्रत्येक ठिकाणी काही चांगली माणसं असतात, काही वाईट माणसं असतात. मला असं वाटतं की आपण काय घ्यायचं त्यातनं हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. गणेशोत्सव हा एक अत्यंत महत्वाचा आणि अविभाज्य असा भाग आहे मराठी माणसाच्या आयुष्यातला. लोकमान्य टिळकांनी एका वेगळ्या भावनेतून हा उत्सव सुरू केला की जेणेकरून लोक संघटित व्हावे, एकत्र यावे आणि त्यातनं एक शक्ती निर्माण व्हावी, त्यातनं एक ऊर्जा निर्माण व्हावी. हा असा त्यांचा त्यामागचा प्रामाणिक हेतू आहे. कालांतराने त्याचं स्वरूप बदलत गेलं, त्याच्यात थोडा धांगडधिंगा आला, त्याच्यात पण तो आपल्या मंडळाने ठेवायचा का नाही याच्यामध्ये याचा हा विचार त्या त्या मंडळामधल्या सुज्ञ लोकांनी करण्याचा आहे. प्रत्येक मंडळामध्ये काही सुज्ञ लोक असणारच, काही धांगडधिंगा आवडणारी लोक असणार, पण आपण समाजापुढे, आपल्या एरियातल्या लोकांपुढे कशा पद्धतीचा आदर्श ठेवायचा आहे हा ज्या त्या मंडळाचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळ काय काय म्हणाला त्या?
की गणेश उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव मध्ये जो अतिरेक आहे किंवा जी अतिशयोक्ती होतीये, म्हणजे साऊंड असेल, मोठमोठ्याले साऊंड लावणं किंवा म्हणजे पूर्वी तर नाटक वगैरे व्हायचे, आता तर वेगळ्याच प्रकारचे कार्यक्रम वगैरे होतात. सो यावर कुठेतरी निर्बंध आणले पाहिजे.
हा, म्हणजे काही अंशी तिचं मत बरोबरही असू शकतं की बऱ्याच घरांमध्ये ज्येष्ठ नागरिक असू शकतात, ज्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास आहे, काही काही घरात अपंग माणसं असू शकतात, काहींना जास्त मोठ्या आवाजाने त्रास होण्याची शक्यता आहे, भले त्यांचं वय झालं नसेल पण त्यांना ती एक व्याधी असेल, अशा अनेक प्रकारच्या व्याधी असलेले लोक आजूबाजूच्या घरांमध्ये असू शकतात. या सगळ्यांचा विचार करून मंडळांनी साऊंडचं आयोजन करायला हवं. कायद्यानी, न्यायालयानी जे काही निर्बंध दिलेले आहेत, काय पर्टिक्युलर काही डेसिबलच्या वर साऊंड नाही गेला पाहिजे, याचं पालन प्रत्येक मंडळाकडनं होतंय का नाही याचा त्या त्या मंडळाच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी त्याची पडताळणी केली पाहिजे, त्याची पाहणी केली पाहिजे. आणि मला असं वाटतं की नाटक पूर्वी फार नाटक, आताही नाटकं अजूनही होतातच कित्येक गणेश मंडळामध्ये, कित्येक गणेश मंडळामध्ये उत्तम प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होतात. मग भले जादूचे कार्यक्रम असतील, नकलांचा कार्यक्रम असेल, वक्तृत्वाची स्पर्धा असेल, समूहगान असेल, काय वाटेल what ever जे त्यांना आवडेल ते. त्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल ठेवणारी पण बरीच मंडळं आहेत, संस्कृती जपणारी पण बरीच मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडे पाहायला हवं असं मला वाटतं.
निश्चितच, निश्चितच. म्हणजे याच्यातून लक्षात येईल की आदर्श सार्वजनिक गणेशोत्सव कसा असायला पाहिजे. आणि धर्मवीर 2 विषयी बोलूयात. तारीख पुढे ढकलल्यामुळे अनेक प्रेक्षकांची थोडीशी पाठ फिरली गेली असं कुठे वाटतंय का, दिसतंय का?
नाही, असं काही नाही झालं. कारण त्याचं कारण फार महत्वाचं होतं. ज्या पूर परिस्थितीनं महाराष्ट्र जात होता त्या क्षणी ती परिस्थिती डावलून चित्रपट आणूया असं आमच्या निर्मात्याला वाटलं नाही. त्यांनी लोकांच्या भावनांचा विचार केला, लोकांच्या काय म्हणूया, लोक ज्या यातनेतून, ज्या दुःखातून जात होते त्याचा आदर त्यांनी ठेवला आणि मंगेशनी आमच्या आणि स्वतःहून भावनात्मक दृष्ट्या चित्रपट पुढे आणण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मला असं वाटतं अत्यंत सुज्ञ आणि सुजाण नागरिक म्हणून त्यांनी हा डिसिजन घेतला, ज्याचा आम्ही सगळे आदर करतो, कारण परिस्थिती तेव्हा खरंच खूप वाईट होती. त्यामुळे साठी तेव्हा काहीतरी होणं महत्वाचं होतं, ना की तेव्हाच घाईघाईने चित्रपट आणणं. चित्रपट कधीही येऊ शकतो, पण त्या लोकांना पूरपरिस्थितीने तेव्हा बाहेर काढणं हे जास्त महत्वाचं होतं आणि म्हणून तो निर्णय मंगेशने घेतला. मला वाटतं अत्यंत महत्वाचा निर्णय आहे आणि त्यांनी काही असं फार नुकसान झालं नाही. लोक धर्मवीर भाग 2ची आतुरतेने वाट बघतायतच बघतायत. तो अजून एक महिन्यानी आला असता तरी लोक वाट बघतायतच, कारण ते सगळे श्रेय या माणसाचं आहे, आमचं कोणाचंच नाही.
अगदी. मगाशी तू म्हणालास की तू खूप आध्यात्मिक आहेस किंवा गणरायाच्या बाबतीत तू खूप आध्यात्मिक आहेस, तसंच आनंद दिघे साहेब सुद्धा खूप आध्यात्मिक होते. जगदंबेप्रती असेल किंवा आता मी इथे सगळं जे बघतोय सेटमध्ये की नवनाथांचे खूप इथे फोटोज आहेत, सो ते कशा पद्धतीचे आध्यात्मिक होते, कसं त्यांचं?
नाही, ते प्रचंड म्हणजे पूजा अर्चा करणारे होते. तू जर का तो गेटअप बघितलास, पिक्चर बघितलास तर अनेक माळा गळ्यात आहेत, हातात आहेत, अंगठ्या आहेत वेगवेगळ्या रत्नांच्या. त्यामुळे ते सगळ्यांवर विश्वास ठेवून सगळ्याचा आधार, तर यांनी अंगठी दिली तर मी काय ती टाकून देणार असं नाही, ते ती पण घालायचे. हा, याचं म्हणणं की बाबा तुम्ही एक ताईत घाला तर ते ताईत पण घालायचे. तो म्हणला बाबा स्फटिकांची माळ घाला तर ते पण घालायचे. जेणेकरून लोकांचं आपल्याप्रती असलेलं प्रेम त्याला आदर दिल्यासारखा होतो, त्यांच्या भावना दुखावल्या जात नाहीत आणि त्यांनी नुकसान काहीच नाहीये, म्हणजे घालायचे. पण सकाळी प्रचंड खूप वेळ पूजा करायचे, दुपारती वगैरे सगळंच. प्रत्येक गणेश मंडळाला भेट द्यायचे. नवरात्रीत सुद्धा म्हणजे टेंभीनाक्याची देवी फार मोठी देवी आहे, तसंच दहीहंडी सुद्धा त्यांनी सोडली. त्यामुळे सगळ्या सणासमारंभाची सुरुवात ठाण्यामध्ये साहेबांनी केलेली आहे आणि त्यामुळे एक अत्यंत मोठ्या प्रमाणात संस्कृती आणि परंपरा यांचं जतन करण्याचं काम, ते वृद्धिंगत करण्याचं काम दिघे साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
निश्चित निश्चित. एक थोडंसं अवांतर असं की तू दिग्दर्शक आहेस म्हणून मला आवर्जून हा तुला प्रश्न विचारायचा आहे. मी अनेक दिग्दर्शकांना हा प्रश्न विचारला आणि प्रत्येकाचं मत माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे की दिग्दर्शक म्हणून पेपर टू स्क्रीन ही जी एक प्रोसेस असते, सो तुला लिहिताना किंवा ते लिहिलेलं वाचताना सिनेमा तुला दिसतो, तुला ऐकू येतो, तुझ्याशी बोलतो, नेमकं काय प्रोसेस?
ऑफकोर्स सिनेमा जर दिग्दर्शकाला दिसला नाही तर तो दिग्दर्शक होऊच शकत नाही. सगळ्यात सोपं सांगायचं झालं तर तुला वाचता क्षणी तो सीन व्हिज्युअलाइज व्हायला लागतो, व्हायलाच हवा. तो जर झाला नाही तर तू डिरेक्टर म्हणून तुझ्या ऍक्टर्सना सांगूच शकत नाहीस की तुला काय हवंय, की हे कॅरेक्टर कसं आहे, ते कसं उभं राहील, ते कसं बोलेल, तो कुठे पॉज घेईल, त्याच्या मागचं म्हणजे त्याच्या मागे काय असेल, त्या सीनची बॅकग्राऊंड काय आहे, त्यात इतर येणारे कॅरेक्टर काय, त्यातली मुवमेंट काय त्याला दिसतीये, मग ती कॅमेरामॅनला पटती का, ती नाही पटली तर मग त्यातनं मार्ग कसा काढायचा, या सगळ्या गोष्टींचं व्हिज्युअलायझेशनच डिरेक्टर करत असतो. रादर त्यांनी केलं पाहिजे तरच त्याला चित्रपट तो बनवू शकतो, डिरेक्ट करू शकतो. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि ती व्हायलाच पाहिजे.
दिग्दर्शक म्हणून आता आणखीन एक सिनेमा येतो, जो पठ्ठे बापूराव, याच्यासाठी मी खूप काय बोलू, मला खूप माझ्या माझ्या खूप जवळचा विषय येतो, कारण मी लोककलेत असल्यामुळे. सो काय कुठवर प्रोसेस आहे? म्हणजे माझ्या कानावर असं यायला थोडासा विरोध होतोय, काय होतंय, असंही काय आहे?
नाही नाही, असं काही विरोध विरोध काही नाही, असं काहीच नाही विरोध. रिसर्च त्यांच्यासाठी खूप करणं आवश्यक आहे. आणि झालं असं की धर्मवीरचे जे सहनिर्माते आहेत स्वरूप, तेच त्याचे निर्माते आहेत. त्यामुळे जेव्हा आम्ही सुरू करायचं ठरलं तेव्हा परत धर्मवीर 2 ची सुरुवात झाली, मग ते थांबलं, मग मध्ये त्यांचे अजून एक दोन चित्रपट आले. पण त्याचं जे मागचं काम आहे रिसर्च आणि स्क्रिप्टिंगचं, ते मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ते पूर्ण झालं की आम्ही लगेचच सुरू करू.
त्याच्याच आधी चंद्रमुखी हा सिनेमा केला, तोही लोककलेशी निगडीत. आता पठ्ठे बापूराव हा एक खूप मोठा विषय आहे आणि खूप म्हणजे त्यांचं अस्तित्व म्हणजे खूपच आकाशा एवढा, आभाळा एवढा. सो असेच विषय हाताळायचे, याच्या मागे काय उद्देश आहे का?
पण नाही नाही, असं काही नाही. चंद्रमुखी कादंबरी मला प्रचंड आवडलेली कादंबरी होती आणि बऱ्याच वर्षात तमाशा प्रधान किंवा लावणी प्रधान चित्रपट मराठीत आला नव्हता, तो या निमित्ताने आला. जसं कच्चा लिंबूच्या वेळेला 30-32 वर्ष गेली आणि मग पुन्हा मी ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट आणला. त्यामुळे प्रत्येक चित्रपटातून काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न आहे. पठ्ठे बापूरावच्या निमित्ताने आजची जी यंग जनरेशन आहे, जी रॅप मध्ये अडकली आहे, त्यांना मला दाखवता येईल की तुम्हाला वाटत असेल हा प्रकार आत्ता आलाय, जो कित्येक वर्षांपूर्वी हा माणूस कोळून प्यायलेला आहे. मग त्याला तुम्ही कटाव म्हणा, त्याला तुम्ही पटका म्हणा, त्याला तुम्ही पोवाडा म्हणा, जिलकार म्हणा, काही म्हणा, पण 2-2.25 लाख लावण्या लिहिलेला माणूस, आजची लावणी उद्या वापरायची नाही, आजचे पैसे उद्या खर्च करायचे नाही, आज या पद्धतीने ऐश्वर्यात आणि समृद्धीत, श्रीमंतीत जगणारा माणूस, कलेच्या पण आणि खऱ्या पण, तर त्याचं त्याचं काम मोठ्या प्रमाणात आजच्या जनरेशन समोर आलं पाहिजे. आणि म्हणजे मी रॅपला नाव ठेवतो असं नाही, मला पण रॅप प्रचंड आवडतो, रॅपर मला प्रचंड आवडतात, कित्येक रॅपर आवडतात, पण ह्याचा जो बेस आहे तो कुठून आलाय याची माहिती समाजाला करून देणं फार गरजेचं आहे. त्यानिमित्ताने पठ्ठे बापूरावांसारख्या एका महान व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणं आणि ते व्यक्तिमत्व समाजाला दाखवणं हे माझं काम आहे असं मला वाटतं. त्यामुळे निळू फुलेंचा बायोपिक असेल किंवा पठ्ठे बापूरावांचा बायोपिक असेल, या निमित्ताने एका उत्तुंग व्यक्तिमत्व समाजाला पुन्हा एकदा दाखवणं हे माझं काम आहे असं मला वाटतं आणि ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो.
निश्चित त्याला यश नक्कीच येईल. जाता जाता असं की तू सिनेमा करतोस, तू मालिका करतोस, तू नाटकही करतोस, दिग्दर्शनही करतोस, सोशल मीडियावर सुद्धा ऍक्टिव्ह आहेस, म्हणजे मला नाही वाटत आता कुठलं असं माध्यम राहिलं ज्याच्यावर तू नाही आहेस, आणि आलंच जरी ते माध्यम तरी तू लगेच त्याच्यावर ऍक्टिव्ह होशील. सो हे सगळं जे आहे ठरवून करतोस का? म्हणजे सगळ्या माध्यमांमध्ये तुझा एक स्वतःचा प्रेक्षक वर्ग आहे आणि त्या त्या वेळेला तू त्यांना त्यांना भेटायला येतोस. सो याच्या मागे काय स्ट्रॅटेजी आहे, सगळं ठरवून करतोस, उमजून करतोस की सहज ओघाओघाने होतंय सगळं?
नाही नाही, सहज होतोय, ओघाओघाने होतोय. त्याचा आशीर्वाद आहे, त्याची कृपा दृष्टी आहे. कारण मी तुला सुरुवातीला म्हणलं 64 कलांचं दैवत आहे, त्यामुळे त्याची आराधना रोज सकाळी उठल्यानंतर मनापासून मी करतो, करत राहणार. त्यामुळे तो हे सगळं घडवतोय. असं काही स्ट्रॅटेजी किंवा मनात ठरवून नाहीये. वाडा चिरेबंदी सारख्या अप्रतिम नाटकाला का नाही करणार? महाराष्ट्राच्या सारखा अप्रतिम कार्यक्रमाला <clears throat> ज्यांनी एका दिवसात पुढच्या 8 दिवस काम करताना अशी ऊर्जा मिळते, इतकं हसायला मिळतं आणि एक चेतना येते, एक ऊर्जा येते, ताकद मिळते त्यांनी, तर मग त्या कार्यक्रमाला का नाही नाही म्हणायचं. आणि धर्मवीर, महापरिनिर्वाण यांच्यासारखे मोठे चित्रपट आहेत, उत्तुंग चित्रपट आहेत, त्यातनं
नाटकही सुरू आहेत, छान नाटक आहे ते न्यूमो नाटक, हो, तू म्हणशील ब्लॅकआउटच नाहीये.
तू म्हणशील तसं ते मी डिरेक्ट केलं, करेक्ट. त्यामुळे हा हा बघ, तू म्हणशील तर तुझ्याच तोंडून येते म्हणून, पण मी स्वतः म्हणणं चुकीचं आहे. पण प्रत्येक कलाकृतीमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे. तो तुझ्यासारख्या बारकाईने बघणाऱ्या एका प्रेक्षकाला जरी कळला तरी मला त्यात समाधान आहे.
नक्कीच, नक्की. आणि मला वाटतं की अशाच पद्धतीने चौकटीत राहून चौकट मोडणारे असे कलाकार असतील ना तर जी मराठी इंडस्ट्री किंवा एकंदरीत जी कलासृष्टी जी आहे ती वृद्धिंगत होत राहते. आणि खूप खूप शुभेच्छा धर्मवीर 2 साठी आणि गणेश उत्सव, गणेश चतुर्थी सर्व खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं आहे?
27 सप्टेंबर धर्मवीर भाग 2 प्रदर्शित होतोय. धर्मवीरच्या पहिल्या भागावर तुम्ही अतोनात प्रेम केलं, उदंड प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद भाग 2 लाही द्याल अशी आशा व्यक्त करतो. आपल्या जवळच्या सिनेमागृहातून सिनेमा नक्की बघा. यावेळेला फक्त महाराष्ट्रात नाही, फक्त भारतात नाही, तर जगभर सिनेमा प्रदर्शित होतोय आणि मराठीतच नाही तर हिंदीतही प्रदर्शित होतोय.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.